नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी आणि अगदी कमी साहित्यात होणारी हरभऱ्याची सुकी भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोवळी अशी हरभऱ्याचे पानं घेतलेले आहे. याचे असे शेंडे घ्यायचे असतात, हे स्वच्छ करून निवडून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. आता याचं आपण मिक्सरला छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. भाजी बनवण्यासाठी अगदी एवढंच साहित्य लागतं. छान असं मिरची, लसूण, जिरं आपलं बारीक झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन तीन चमचे तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण घालूया बारीक केलेलं हिरवी मिरची, लसूण, जिरं यांचं वाटण. हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. छान असं आपलं वाटण परतून झालेलं आहे. एवढ्याच वाटणामध्ये भाजी आपली अगदी अप्रतिम होणार आहे. तुम्ही पाहू शकता छान कलर बदललेला आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ केलेली भाजी घालून घ्यायची आहे. आता ही भाजी आपण छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपली भाजी मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये आपण दोन तीन चमचे पाणी घालून घेणार आहोत. हातावर पाणी घेऊन याला असा शिपका द्यायचा आहे, कारण ही भाजी आपण पूर्णपणे वाफेवर शिजवणार आहोत. दोन तीन चमचेच पाणी इथे वापरायचं आहे, जेणेकरून भाजीला छान अशी वाफ येईल. आता झाकण ठेवून वाफ काढून घेऊया.
छान अशी भाजीला वाफ आलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि चवीपुरतं मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ घालून छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. भाजीला छान अशी वाफ आलेली आहे. आता मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटलेलं आहे. भाजी छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा एक वाफ काढून घेऊया. छान अशी झटपट होणारी आणि कमी साहित्यात होणारी अशी ओल्या हरभऱ्याची भाजी आहे. एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्वारीच्या भाकरीसोबत खायला अगदी अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.